आज आठ मार्च, जागतिक महिला दिन. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आपण अशा एका महिलेची गोष्ट पाहणार आहोत जिने आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत इतरांसाठी काहीतरी करण्याचा ध्यास घेतला. वर्धा येथील साईनगर येथे राहणाऱ्या प्रेमल प्रमोदराव गुंडावार या एकोणऐंशी वर्षीय महिलेने मरणोत्तर नेत्रदान करून समाजाला एक प्रेरणा दिली आहे. आज जागतिक महिला दिनी हे एक अत्यंत प्रेरणादायी उदाहरण आहे. प्रेमल गुंडावार यांनी दाखवून दिले की महिला कोणत्याही परिस्थितीत आपल्या ध्येयावर ठाम राहू शकतात. त्यांनी आपल्या मृत्यूनंतरही इतरांना दृष्टी देऊन एक नवीन जीवन दिले आहे. आज त्यांच्यावर स्थानिक मोक्षधामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी आणि मोठा आप्त परिवार आहे. आजच्या महिला दिनी आपण सर्व महिलांना सन्मान करूया आणि प्रेमल गुंडावार यांच्यासारख्या प्रेरणादायी महिलांकडून शिकूया.